आज सर्व भारत देशात किंवा जगामध्ये महिलांना मान सन्मान दिला जातो आणि अनेक गावांमध्ये, शाळेमध्ये, प्रत्येक ठिकाणी, शहरात सर्वत्र हा दिवस आज मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने साजरा करून महिलांना मान सन्मान दिला जातो. महिलांनी केलेल्या चांगल्या कामगिरीचे कौतुकही केलं जातं आणि शाबासकीची थाप दिली जाते आजच्या दिवशी खऱ्या अर्थानं. मुलींनो, मला तुम्हाला आज हे सांगायचे खऱ्या अर्थानं की आज महिला दिनानिमित्त इथं मला बोलवलं त्याबद्दल मी सतुबाबा मराडे प्रतिष्ठानचे सर्व जे माझे बांधव आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांचे मी पहिल्यांदा आभार मानते. आणि या मुलींना इथं बोलवण्याचं काम आणि एवढं चांगलं जे काही नियोजन आहे ते मॅडमनी केलं, त्यांच्या सहकार्याने केलं, त्यांचेही मनापासून मी आभार मानते. आज 8 मार्च याविषयी मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगते. देश जर म्हटला तो देश कुठलाही असो, परंतु महिलांना स्वतःच्या हक्कासाठी, अधिकारासाठी संघर्ष हा करावाच लागतो. आणि जरी आपण आज म्हटलं का प्रगत देश, मग युरोपमधले अमेरिका, ब्रिटन हे प्रगत देश आहेत, हे देशांमध्ये देखील महिलांना स्वतःच्या हक्कासाठी, अस्तित्वासाठी संघर्ष हा करावाच लागलेला आहे. ज्या वेळेस महिलांना कामाचे तास हे 12-12 तास लावले जात होते, त्यांना मतदानाचा अधिकार नव्हता, त्यावेळेस या प्रगत देशांमधील युनोमध्ये जवळपास 1,500 महिलांनी आंदोलन मोर्चा काढला आणि मोठा उठाव केला. त्यामध्ये त्यांनी त्यांच्या पहिल्या मागण्या काय होत्या, तर आम्हाला जे कामाचे तास आहेत 12-12 तास, त्यातील तास कमी करण्यात यावे, 8 तास ड्युटी ठेवण्यात यावी, आम्हाला मतदानाचा अधिकार भेटावा, आमचा हक्क आम्हाला मिळावा, ह्या प्रामुख्याने मागण्या होत्या. त्यानंतर 17 देशातील 100 महिला एकत्र येऊन एक मोठा एक मीटिंग झाली आणि त्याच्यामध्ये ठराव घेण्यात आलेला होता का आपले हक्क अधिकार हे अंमलबजावणी करण्यात यावी याविषयी. आणि त्यानंतर युनोने जगभरातील सर्व देश एकत्र येऊन 8 मार्च हा जागतिक महिला दिन हा घोषित केला. परंतु मला मुलींना तुम्हाला या ठिकाणी अभिमानानं सांगायचंय की आपण ज्या भारत देशामध्ये राहतो ना, त्या भारत देशामध्ये आपल्याला आपल्या हक्कासाठी, अधिकारासाठी संघर्ष करावा लागला नाही. कारण आपल्या भारत देशाचे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला आपला हक्क, अधिकार आपल्याला न मागता संविधानामध्ये लिखित स्वरूपात ठेवलेला आहे.
त्यावेळेस त्यांनी आपल्याला मतदानाचा हक्क दिला, आपल्याला 33% महिलांना आरक्षण दिलं. एवढंच नव्हे तर कामाचे तास, ज्या माझ्या ह्या नोकरदार माता भगिनी आहेत यांना जर डिलिव्हरी झाली तर 6-6 महिने रजा, आजारी पडल्यानंतर न रजा, हे फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कृपेमुळेच झालेले. त्यावेळेस 33 कोटी देव एकही आलेला नाहीये. ते काम केलं कोणी तर माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. आणि म्हणूनच आज तुमच्या माझ्यासारख्या इथं सर्वजणी आज आपण कुणामुळे आहोत तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मदत करणाऱ्या, त्यांच्या खांद्याला खांद्या लावून काम करणाऱ्या, त्यांना प्रोत्साहन देणाऱ्या त्यागमूर्ती रमाई आंबेडकर यांनी त्यांना प्रोत्साहन दिलं होतं ह्या गोष्टींसाठी. त्याचप्रमाणे जर आपण पाहिलं तर रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज, तुम्हाला सर्वांना इतिहास माहिती आहे, बरोबर ना? बोला जरा माझ्यासोबत. तर छत्रपती शिवाजी महाराज यांना घडविणाऱ्या देखील एक महिलाच होत्या, राजमाता जिजाऊ. यांनी शिवाजी महाराजांना बाळकडू पाजलं, अन्यायाविरुद्ध पेटून उठण्याची तालीम दिली आणि महिलांना मानाचं स्थान कसं निर्माण करता यायला पाहिजे, महिलांना कसं मानाचं स्थान दिलं गेलं पाहिजे. आपल्या स्वराज्यामधील महिलांकडे कुणी वाकड्या नजरेने पाहिलं गेलं नाही, मग ती दुश्मनाची जरी स्त्री असेल तरी तिला मानाचं स्थान दिलं गेलं पाहिजे. असा संस्कार बाळकडू पाजणाऱ्या राजमाता जिजाऊ देखील छत्रपती शिवाजी महाराजांना घडविणाऱ्या होत्या. म्हणून आज स्वराज्याचे रक्षक छत्रपती शिवाजी महाराज घडले या भूमीमध्ये. आज इतर ज्या विद्यार्थिनी आहेत, आपण सर्व जर सुशिक्षित आहोत ते फक्त आपण सावित्रीमाई फुले यांच्यामुळे झाले. परंतु सावित्रीमाई फुले यांना प्रेरित करणारे ज्योतिबा यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणाऱ्या सावित्रीमाई होत्या. आणि ह्या जर महिला नसत्या, प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री आहे आणि हेच काम त्या माता भगिनींनी केलेले आहे. जर आपण आपल्या ह्या सह्याद्रीचा इतिहास पाहिला तर राघोजी भांगरे यांना घडविणाऱ्या, अन्यायाविरुद्ध पेटून उठण्यासाठी प्रोत्साहन देणाऱ्या त्यागमूर्ती रमाई भांगरे आहेत. मुलींनो, तुम्हाला राघोजी भांगरेंचा इतिहास सांगायचा जर झाला तर ज्या वेळेस इंग्रजांनी आपल्या आदिवासी लोकांची लूट चालू केली होती, व्याजदर जास्त लावला होता, महिलांवरती अन्याय होत होते, त्यावेळेस राघोजी भांगरेंनी बंडाचा उठाव केलेला होता आणि तो उठाव चालू ठेवण्यासाठी राघोजी भांगरे अनेक सहकारी सोंगडी जमा करत असताना त्यांचा हा उठाव कुठेतरी थांबण्यात यावा, थंड करण्यात यावा यासाठी इंग्रजांनी त्यांना पकडण्यासाठी 5000 रुपयाचं त्या काळात बक्षीस ठेवलं गेलं होतं.
परंतु एवढंच न करता तर रमाई भांगरे त्यांच्या घरातील, राघोजी भांगरेच्या घरातील ज्या स्त्री पुरुष बांधव होते, महिला होत्या, त्यांना इतका इंग्रजांनी त्रास दिला, अक्षरशः त्यांच्या घरातील ज्या माता भगिनी होत्या ना, त्यांच्या स्तनांना तुंबड्या लावलेल्या होत्या, वेदना देण्यात येत होत्या. पण त्यागमूर्ती रमाई भांगरे यांनी तो त्याग केला आणि समाजासाठी तो होणारा छळ सहन करत राघोजी भांगरेंचा ठाव ठिकाणा दिला नाहीये. आज सह्याद्रीमध्ये एवढा मोठा बंडाचा उठाव झाला, या सर्व महान क्रांतिकारकांनी, या महान पुरुषांनी आणि या महान पुरुषांना घडविणाऱ्या एक महिला होत्या. आणि म्हणूनच मुलींनो, मला तुम्हाला सांगायचंय, तुम्हाला देखील पुढे जाऊन काहीतरी घडायचंय, करायचंय. आज आपण जर पाहिलं तर प्रत्येक क्षेत्रामध्ये आज महिला कुठेच कमी नाही. ती पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून प्रत्येक ठिकाणी बरोबरीने उभी आहे. आणि हे करत असताना मग ती जर आपण आपल्याच आदिवासी भागातला जर उदाहरण घ्यायचं म्हणलं तर तुम्हाला मला वाटतं पाचवी सहावीला धडा आहे, नाशिक सावरगाव एक्सप्रेस कविता राऊत, बरोबर ना? ती कोण होती? एक आदिवासी मुलगी होती. तिला रानावनाची पायी चालण्याची सवय होती, परंतु ती कुठं थांबली नाही. तिला योग्य असं मार्गदर्शन भेटलं आणि तिनं नुसतं आदिवासी समाजाचंच नव्हे, आदिवासी भागाचंच नव्हे, तर तिनं भारताचं नेतृत्व करून आज आपल्या देशाचं नाव उंचवलेलं आहे, गौरवण्यात आलेलं आहे. आज आपल्या आदिवासी समाजातील कितीतरी महिला खेळाडू, हॉकी खेळाडू, कितीतरी महिला आज प्रत्येक क्षेत्रामध्ये झालेले आहेत, निर्माण झालेले आहेत खेळाडू. आणि आज शाळेत ठेवल्या, खरंच मी संतोष दादा आणि त्यांच्या टीमना आभार मानते, कारण खूप मला फोन येतात. आणि माझी ओळख तुम्हाला मी सांगते, मी उमा गोविंद मुरे, मी तुमच्याच भागातली आहे. मला अभिमान आहे, मी खेड तालुक्यातली आहे, कारण या मातीनं मला आज मला माझी ओळख निर्माण करून दिलेली आहे. आणि याच मातीनं मला सामाजिक कार्याचं दूध, पाळकडू आणि माझ्यामध्ये जे सामाजिक कार्याची जी खणखणती जी रग आहे किंवा जी ज्वाला आहे ती मला माझ्या या मातीनं दिलेली आहे. आणि म्हणून मला तुम्हाला मुलींवर सांगायचंय की इथं बसलेल्या सर्व मुली आपल्या या ग्रामीण भागातल्या आहेत, या मातीतल्या आहेत. तुम्ही शिक्षण घ्या, चांगल्या शिक्षण घेऊन चांगलं काहीतरी स्वतःच्या पायावरती उभं राहा. जसे आपल्या समाजाच्या अभिमान आपल्या डॉक्टर बांबळे मॅडम आहेत, त्या आज डॉक्टर होऊन त्यांनी फक्त ते डॉक्टरच नाही तर समाजालाही हातभार लावतात, प्रत्येक ठिकाणी जातात, आपल्या समाजातील गोरगरीब लोकांना मदत करतात. तसंच आपणही शिक्षण घेऊन काहीतरी घडलं पाहिजे, आपल्या समाजाला आपलं योगदान लागलं पाहिजे, आपल्या आई वडिलांचं आपण नाव मोठं केलं पाहिजे, पर्यायानं आपल्या गावाचं नाव मोठं केलं पाहिजे, त्याप्रमाणे आपल्या तालुक्याचं नाव मोठं केलं पाहिजे.
यासाठी मला वाटते मुलींनो, तुम्ही हे आतापासूनच डोक्यात ठेवलं गेलं पाहिजे, कारण जन्म एकदाच आहे, पुन्हा दुसरा जन्म आहे नाही कुणीच पाहिलेला नाही. परंतु हा जन्म सार्थकी लावणे, आपल्या आई वडिलांनी जर आपण जर रस्त्याने चाललो ना तर स्वाभिमानाने तहाट मानेने चाललं पाहिजे, खाली मान घालून जाण्याची वेळ आपण आणून द्यायची नाही. आणि म्हणूनच मला असं वाटतंय का प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्हाला खूप मोठं स्वातंत्र्य आहे. आमच्या काळामध्ये आम्ही 5वी 6वीला असतानाच मॅडम आमच्या निम्म्या मुलींची लग्न झालेली होती आणि अशीच कमी वयात आमच्या काळात लग्न होत होती. आम्हाला एवढं तुमच्या एवढं स्वातंत्र्य नव्हतं शिक्षणाचं. आज तुमच्या एवढं जर स्वातंत्र्य असतं ना तर माझ्यासारख्या म्हणजे मी तरी स्वतः काहीतरी नक्कीच मोठी घडली असते, परंतु एवढं स्वातंत्र्य नव्हतं. कमी वयामध्ये आमची लग्न झाली आणि तरीही आमच्या मनामध्ये जी ज्वाला होती, जे माझ्या मातीसाठी काहीतरी करायचं, माझ्या समाजासाठी काहीतरी करायचं, हे मला मी ही आश्रमशाळेचीच विद्यार्थिनी, टोकवडे आश्रमशाळेची विद्यार्थिनी आहे. माझे क्लास टीचर श्री कृष्णा दैफळे सर यांनी मला 8वीला असताना विचारलं होतं, उमा तू मोठी झाल्यावर काय होणार? मी त्यांना सांगितलं होतं, सर मी मोठी झाल्यावरती मला सामाजिक कार्य करायचंय आणि मला सामाजिक क्षेत्रात जायचंय. आणि आज ज्यावेळेस मी ह्या क्षेत्रात आले, माझ्या सरांना, माझे जे क्लासमेट, माझे मित्रमैत्रिणी किंवा माझं जे शिक्षक आहे सर्वांना अभिमान वाटतोय का उमा खरंच बोलली आणि ती त्या सामाजिक क्षेत्रात गेली. पण हे माझ्या मेंदूमध्ये मला त्यावेळेसच माझ्या सरांनी मला माझ्या डोक्यात घातलेलं होतं. आणि मी तुम्हाला हे वारंवार का सांगते, कारण आश्रमशाळेतली मुलं चांगली घडतात हे मी स्वतः उदाहरण आहे आणि मी अनेक उदाहरणं मी तुम्हाला सांगू शकते. आश्रमशाळेतील विद्यार्थी आज IPS अधिकारी झालेले आहेत, आज क्लास 1 अधिकारी झालेले आहेत, खूप चांगल्या पदवीवरती आहेत, प्रोफेसर आहेत, शिक्षक आहेत, डॉक्टर आहेत, पोलीसमध्ये आहेत, प्रत्येक क्षेत्रामध्ये ही पोरं आहेत. आणि म्हणूनच हेच तुम्हाला पण तुमच्या मेंदूमध्ये भिनवायचं आहे तर मला काहीतरी करायचंय, मला माझ्या समाजासाठी काहीतरी करायचंय, मला माझ्या आईवडिलांसाठी करायचंय. कारण आपण सर्वजण आदिवासी भागातले आहोत, गरीब घरातले. आपण जर आपल्या गावातला, आपल्या भागातला आणि आपल्या घरातला विचार केला तर मला माहितीये मी या मातीतले आपले पालक हे जवळपास 70% व्यसनाधीन आहेत. आई वडिलांची परिस्थिती खडतर आहे, परंतु कधी आपले आई वडील आपल्याला याची जाणीव करून देत नाही. त्यांना फक्त एवढंच वाटतंय आम्हाला शिक्षण घेता आलं नाही, भले काही असू दे, आमची मुलगी ढेण्याला कॉलेजला आहे ना, तिला मोबाईल देता आला पाहिजे, तिला चांगली कपडे घेऊन देता आली पाहिजे, तिला दुसरे हसले नाही पाहिजे, तिला चांगली चप्पल घेऊन देता आली पाहिजे. आणि ते घरात साखर नसेल ना ती आणणार नाही, पण ती तुम्हाला मात्र काहीच कमी पडून देणार नाही.
आणि याची जाणीव तुम्ही मुलींनी सर्वांनी ठेवायची का माझ्या आई वडिलांनी मला कुठल्या परिस्थितीमध्ये मला लहानाचं मोठं केलंय, माझ्या घरची परिस्थिती काय आहे, माझी आई रोज शिव्या खाईल, मार खाईल, लोकांच्या बांधावर काम करील, पण ती मला शिकवते, ती मला शिक्षणासाठी मोकळीक देते, तर मलाही पुढे जाऊन काहीतरी घडायचंय. नुसतं नोकरीलाच लागलं पाहिजे असंही काही नाही. स्वतःचा बिझनेस निर्माण करा, स्वतःची ओळख निर्माण करा. आपल्यामुळं चार लोकांच्या चेहऱ्यावरती आनंद निर्माण करता आला पाहिजे. आपल्यामुळं चार लोकांना रोजगार निर्माण करून देता आला पाहिजे. आणि ही धमक आपण आपल्या मनामध्ये निर्माण करून ठेवली गेली पाहिजे. आणि हेच वय आहे मुलींनो, आता मनाशी गाठ बांधण्याची, निर्णय घेण्याची, निर्धार बांधण्याची, का आपण काहीतरी घडलं पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे. जर सामाजिक क्षेत्रात गेलं तर निश्चितच आपल्या गावचं, आपल्या स्वतःचा, आपल्या भागातला, आपल्या तालुक्याचा आपल्याला विकास करता येतो. खूप साऱ्या गोष्टी आहेत, म्हणजे कुठलं क्षेत्र नाही. आज जरी तुम्ही गृहिणी जरी एखादी झाली ना, तरी गृहिणी सुद्धा एक चांगली महिला घडते, ती चांगली मुलं ना निर्माण करते, त्यांना चांगले संस्कार देते, आपल्या घरामध्ये चांगल्या गोष्टी करते. परत आपण अजून चार महिलांना एकत्र करून रोजगार निर्माण करतो, वेगवेगळ्या कल्पना करू शकतो आणि आपणही इतरही शिक्षण घेतलेल्या महिलांच्या बरोबर चांगलं स्थान निर्माण करू शकतोय, पदवीधर महिलांच्या बरोबरीने चांगलं स्थान निर्माण करू शकतोय. अशी आपण भावना निर्माण करून ठेवली पाहिजे, आपल्या मैत्रिणींना सांगितलं पाहिजे. आणि आजचा जो 8 मार्च जागतिक महिला दिन आहे ना, तर तुम्ही जर घरी गेल्या किंवा फोन जर असेल तर आपल्या आईंना पण शुभेच्छा द्या, त्यांना बरं वाटेल जरा. कारण आपल्या आईचा, आपल्या घरातल्या मोठ्या बहिणीचा, आपल्या आजीचा सन्मान आपणच करायचा आहे. जग नाही त्यांना सन्मान देण्यासाठी येणार. आपण त्यांना मागं फिरून नाही बोललो पाहिजे, आपण त्यांचं ऐकलं पाहिजे आणि त्यांना ते चांगल्यासाठी सांगतात. ह्या गोष्टी डोक्यात ठेवल्या गेल्या पाहिजे. तुम्हीही उद्या गृहस्थ आश्रमात जाणार आहात त्यावेळेस ह्या गोष्टी डोक्यात ठेवल्या पाहिजेत. मला तुम्हाला हे सर्व मी ह्यासाठी सांगते, कारण सर्वात प्रथम मी तुम्हाला थोर माझ्या ज्या महान महिला होत्या ना, त्यांची मी तुम्हाला उदाहरणं का दिली, तर त्यांनी त्याग करत चांगले महान पुरुष घडवले. आपल्या आदिवासी समाजाच्या अनेक महिला क्रांतिकारक होऊन गेलेल्या आहेत, त्या तुम्हाला माहित आहेत का माहित नाही? राणी दुर्गावतींचा फोटो आहे या ठिकाणी, झलकारीबाई, झाशीची राणी लक्ष्मीबाई तुम्हाला माहिती आहे. पण खऱ्या अर्थानं झाशीचं राज्य लढविणाऱ्या आणि झाशीच्या राज्यावरती ज्यावेळेस इंग्रजांनी आक्रमण केलं ना, त्यावेळेस झलकारीबाई लढल्या होत्या.
हा इतिहास आपल्या समाजाला आपण न्याय देण्याचं काम आपण केलं पाहिजे शिक्षणाच्या माध्यमातून. आणि मला उघडपणे बोलायलाही आवडेल ह्या गोष्टी की इथं मुली कॉलेजला जर आल्या तर बाकीचे उद्योगधंदे करण्याऐवजी फक्त आणि फक्त शिक्षणाकडे लक्ष दिलं तर मला वाटते बरं होईल. कारण आपण खूप खडतर परिस्थितीतून आलेलो आहे आणि आपल्याला आपण स्वतःच्या पायावर कसं उभं राहता येईल, आपल्या घरची आर्थिक परिस्थिती आपल्याला कशी सुधारवता येईल, यासाठी आपण पहिल्यांदा या गोष्टी ठरवल्या गेल्या पाहिजेत. तुम्हाला सांगते, माझ्याच गावचा माझाच भाऊ इथे घरची परिस्थिती इतकी हालाकीची होती, परंतु आज क्लास 1 अधिकारी आहे, त्याने हार मानलेली नाहीये, जिद्दीने पुढे गेला. मंचर या ठिकाणी त्याचा पहिला नंबर आला होता. पूर्ण मंचर शहरामध्ये त्याची मिरवणूक काढली होती. आणि म्हणजे परिस्थितीच कारणीभूत आहे असं नाही, आपण त्या परिस्थितीतून धडा घेऊन शिकलं पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे. परिस्थिती माणसाला कमकुवत बनवायला येत नाही, तर तिच्यातून आपण घडायचं असतं, शिकायचं असतं. आणि मला माझ्या बांधवांना सांगायचंय, फक्त महिला दिनच नाही तर असे आठवड्यातून महिन्यातून एकदा जरी वेगवेगळे माणसं आणून वेगवेगळे जरा लेक्चर जर मुलींना दिलं तर निश्चित माझ्या मुली पुढे जातील, काहीतरी करतील, स्वतःच्या पायावरती उभ्या राहतील. मला या गोष्टीचं म्हणजे भान आहे आणि मला स्वतःवर म्हणजे विश्वास पण आहे, माझ्या मुली कधीच वाया जाणार नाही. कारण त्या ज्या परिस्थितीतून घडतात येतात, फक्त त्यांना आहे ती योग्य मार्गदर्शनाची गरज आहे. आणि म्हणूनच मुलींना जर माझ्यासारखी माणसं काही बोलली तर राग मानू नका. ते आपल्या चांगल्या भल्यासाठी सांगतात, आपले आई वडील आपल्या भल्यासाठी सांगतात. कारण अनुभवाचे बोल हे नेहमी सत्य आणि कटू असतात, ते ध्यानात घ्या. आणि मला तुम्हाला हे सांगायचंय की इथं शिक्षणासाठी आल्यानंतर शिक्षण घेऊन स्वतःच्या पायावर उभे राहा, चांगल्या नोकरीला लागा, आई वडिलांचं नाव कमवा, व्यवसायात या समाजाची सेवा करा आणि आपणही काहीतरी करू शकतोय, यासाठी आपणही पुढलं पाऊल टाका. एवढंच बोलते आणि थांबते. जय आदिवासी.